पायल.
काय हो?
इकडे एकदा.
काय आहे?
अहो, काय करते घरात?
अहो, काही घरात काम आहे का नाही मला?
अहो, ते जा तिकडं आपल्या शेतातलं काम करून घेतो.
काय शेतात काम आता?
अहो, तिकडे लसणाचे वाफे अर्धे आपले, अर्धे दादाचे, ते अलीकडे जे वाफे ते निंदून घेतो.
हा. बर बर, मी जाते आता निंदाला.
हा, ते तिकडे खुरपं ठेवेले आणि जाय. मी येतो एकदा बाहेरून ना.
लवकर या.
हा, अयो, मी असतो निंदून झाली बसते.
हा हा, निंदाला चालले मी आता, निंदून घेते.
हा, जाय लवकर मग. ए बाई, अहो हे कोणते वाफे निंदू राहिले?
काय व?
ते वाफे आपले, हे कशाला ते दादाचे कसे निंदले?
ते वाफे काय?
पहिलेच ते दादा मग पडत नाही आणि त्याची वाफे निंदू राहिली का? ते निंदाचे ना.
अव मला माहीतच नाही व.
हा, माहित नाही तुले.
मला वाटले हेच आपले वाफे म्हणून निंदले.
त्याच्याकरता म्हणतो पहिले शेतात यायचं. लग्नाच्या वेळेस कसं म्हणलं तर की वावर पाहिजे, आणि आता शेतात काम करायचं जीवावर तिले, ते आता ते निंदाची ही निंदू राहिली.
अव अव मला माहितीये का मग ते तेवढे खिजूर आले माझ्यावर तर. तुम्ही सांगितलं का मला?
मग तू सांगितलं ना दोन दोघाचे अलग अलग म्हणून.
आता मला वाटलं हेच आपले असन.
अहो, ते मोठे वाफे ना, आपण लहान आहे, ती लहान आहे.
असे काय काही आता व.
मग.
मला चला आता शेता कोणतरी येऊ चक्कर मारून. अरे वाफे कोण निंदले बा आपले? अरे वा, अरे पण हे काय काम झालं? आपण तर वावराकडं कोणीच नाही, वाफे कोण निंदले ना? अरे लहानाची लक्ष्मी येईल कोण आपली शेती. अरे बाई बरं झालं पाय तो भारी काम केलं बरं का मग आपलं.
अहो दादा.
अरे तू वाफे निंदले तो कस का इतके दिवस पण आज माझ्या कवडीची कामं पडली तिथून वाफे कस का निंदले? कोण सांगितले तुला?
अहो दादा, त्याने सांगितलं शेतात जाईन आपले वाफे निंद म्हणून, मला वाटलं तेच आपले वाफे.
अरे वा वा,
आमचे वाफे म्हणून मी तुमचेच वाफे निंदले ना.
बरं काम केलं बाय. बाकी समजलं गाड्या, पण हे काम लय भारी केलं तो. एरी बी आपली ले पांगडीत ले गवत झालता ना मध्ये.
अहो दादा, तुमचं भारी काम झालं, पण तो माणूस मला घरी गेल्यावर मारला ना, तो शिव्या देईन ना मला.
आता ते काय शादीन त्याला सांगायचं, मला कुठं माहिती म्हणा, मला कुठं तो सांगितलं होतं म्हणा इकडचे आपले तिकडचे आपले काही होत नाही.
अहो दादा, त्याने सांगितलं होतं, पण मला वाटलं हेच वाफे आमचे म्हणून मी निंदलं.
नाही भारी काम केलं बाई तो बरं का. असंच उद्या परवा येऊन सांग, ते पलीकड वावर बी नाही की ते आपलंच आहे.
अहो दादा, तुम्हाला काही वाटतं का तो माणूस मला घरी जाऊन मारन? ते जाऊ द्या आता, मला माझ्या रोजाचे पैसे देऊन टाका, तुमचे वाफे निंदले ना.
नाही नाही हा आहे बाई, रोजच पैसे द्यायला तुला काही मी निंदाच सांगितले नव्हते म्हणे रोजच पैसे द्या, अवघडच काम तो.
असं काही झालं दादा तुमचं तर.
हा म्हणे रोजच पैसे द्या, मी काही तुला सांगितलं नव्हतं मग लसणाची वाफे निंद म्हणून. बरीच बाबा तू बी डोक्याच्या वर बसली. एक पहिली गोष्ट मग आपले वाफे देते मौज असेल तसं गवत लावून मला नाही निंदाचे मैवाला
भो दादा, ते निंदले मी आता, झालं ते निंदणं.
ते जास्त सांगू नको
ते मला पैसे द्या, तो माणूस घरी जाऊन मला मारल.
ब तू अनावरण तू नाही एक तर मग आपलं लसणाचे गवत लावून दे त्यांना लसूण जास्त वापरतो मग आपला नाही तर ते पैसे गिसे काही नाही माझ्याकडे, निघ तू तुपल्या घरी.
चांगले भारी दादा आहे तुम्ही तर.
हा, मग आपलं कामच तसं आहे.
काम करून घेतलं आता.
म्या सांगितलं होतं तुला लसूण निंदाचं मग?
तुम्ही नव्हतं सांगितलं, पण मला वाटलं ना ते आमचे वाफे म्हणून.
मग ते नको सांगू तुम्हाला. आणि इकडं वय, ते लसणाच पाय वाफेवर पाय नको देऊ वारंवार. हो मागं तिकडं, तिकडं वय, इकडं वय, वय तिकडं.
अहो दादा, असं कसं आहे? मला माझ्या रोजाचे पैसे द्या.
नाही नाही, माझ्या वाफ्यात नाही यायचं. तो तुपली वाफ इकडे, इकडं वय इथं.
नाहीतर बाई वाफे निंदून द्या, तो माणूस मला मारन ना घरी जाऊन.
हा, इथं मी कवडीचं काम करत नाही, तो वाफे निंदाला बसलो कुठं. येड्याने काय करू राहिली?
असं काही झालं दादा?
हा शानी बरीच भारी. एक कोण आहे वावराच पलीकडून आहे, माझ्या वाफेतून नको देऊ, पलीकडून आहे.
हा चालले मी, मला रोजाचे पैसे देऊन टाका.
हा, पैसे गिसे काही नाही. तवाले वावर लागत होतं तिकडे, दुसऱ्याच्या वावरात खुरपू राहिली आता. अरे शानी, जमलं मायला वा लसूण मस्त झालं पण निन्न मायले भारी काम होऊन गेलं आज आपलं तर. अरे वा, अशी दाढी पैसे लहान आहे त्याची बायको वावरामध्ये जमतं आपलं इकडचं वावर बी निंदून घेते ती आता हळूहळू. हा द्या, जे झालं ते झालं आता.